बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, शिक्षक म्हणजे तुम्हाला शिखरावर घेऊन जाणारा, श म्हणजे तुमची क्षमता ओळखणारा आणि क म्हणजे तुमची कमजोरी दूर करणारा, त्याला शिक्षक असं म्हणतात. दिनांक 31/7/2025 रोजी आमच्या सवना जिल्हा परिषद माध्यमिक शाळा सवना येथील बाळासाहेब भगत सर हे दिनांक 31/7/2025 रोजी रिटायर झाले. त्यांचे गेल्या 10-12 वर्षापासून आमच्या गावात आले होते. त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन, म्हणजे आपल्या वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन त्यांनी विद्यार्थी घडवले. प्रत्येक ठिकाणी 10-10, 15-15 वर्ष घालवली आणि विशेष म्हणजे त्यांनी विद्यार्थी घडवले आणि स्वतःच्या कुटुंबाकडे लक्ष दिलं. त्यांनी बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर यांना गुरु मानले आणि स्वतःची मुलंसुद्धा डॉक्टर आणि वकीलसुद्धा केले. त्यांची 2 मुलं हे डॉक्टर आहेत आणि एक मुलगा हे वकील आहे. असं त्यांनी समाज घडवला आणि त्यांचे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थीसुद्धा त्यांनी चांगले घडवले. आणि विशेष म्हणजे त्यांनी समाजकार्यातसुद्धा त्यांचं ते मोलाचं काम करतात. माझ्यासारख्या माणसालासुद्धा त्यांनी मार्गदर्शन केलं. आज यूट्यूबवर मला त्यांनी मार्गदर्शन केलं की बाबा असं ना असं करा, तसं तसं करा, हे त्याने सुद्धा मला मार्गदर्शन केलं. परंतु त्यांच्या निरोप समारंभाला मला शिक्षण व्यवस्थापक समितीने बोलण्याची संधी दिली नाही. म्हणून मी या माध्यमातून तुम्हाला सांगत आहे, शिक्षक हे फार हे असतात, मुलांना घडवत असतात, शिक्षक घडवत असतात. म्हणून विद्यार्थ्यांनी शिक्षकाचा कधीच राग मानू नये. जर कधी शिक्षकांना अपमान केला किंवा समजावून सांगितलं तर त्यांचं ऐकावं आणि त्याचं अनुकरण करावं, तेव्हाच विद्यार्थ्याचं भविष्य उज्ज्वल होऊ शकतं. त्यांच्या मला बोलता आलं नाही. शिक्षण व्यवस्थापन समितीनं मला बोलण्यास संधी दिली नाही आणि जे सूत्रसंचालक आहे यांनासुद्धा संधी दिली नाही, कारण ते दोघंसुद्धा उच्चवर्णीय होते. ती समिती आणि ते सुद्धा सूत्रसंचालकसुद्धा उच्चवर्णीय होते. त्यांनी मला संधी दिली नाही. म्हणून या यूट्यूबच्या माध्यमातून मी माझ्या भावना व्यक्त करत आहे आणि मग त्यामुळे एवढं सांगत आहे की जातीभेद सोडा, जातीभेद सोडा आणि बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचार आचरणात आणा आणि त्यांच्या विचाराचा दिवस घडवा, तेव्हाच आपल्या देशाची प्रगती होऊ शकतं. ज्यांनी बुद्धाचे विचार अंगीकारले तो देश प्रगतीपथावर आहे. जर आपण बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर यांचे विचार अंगीकारले तर आपला देशसुद्धा पुढे जाईल. आणि शिक्षकांसुद्धा विनंती करतो, शिक्षकांसुद्धा या सर्वांचे विचार आचरणात आणावे, वाचावे आणि आचरणात आणावे आणि दुसऱ्या विद्यार्थ्याला सांगावे, तेव्हा त्यांचे विद्यार्थीसुद्धा घडतील आणि पर्यायाने आपल्या देशातसुद्धा विकास होईल. एवढं ठिकाणी सांगत बांधव, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं मला तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचं जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांचं लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझा Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करावं. एवढं ठिकाणी सांगायचं मला. धन्यवाद पूर्ण ऐकल्याबद्दल.